जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची आणि आज आमचा मस्त असा बेत आहे स्वयंपाकाचा.
तर पहा, लागलो होतो स्वयंपाकाला आणि चुलीवर स्वयंपाक आहे, त्याच्यामुळे मग लवकरच लागत राहत दर्शी, कारण की टाइम लागत स्वयंपाकाला. तर आज आम्हाला अशी मस्तपैकी कढी करायची होती.
तर चला आता लगेच आम्ही म्हणजे अगोदर कढी बनवायची आम्हाला, कारण मग सकाळी सकाळी कसं राहतं, स्वयंपाक उरकून घेतला तर मग बाकीचे बी काम आवरतच राहते. तर मग चला आता आम्ही कढी कशी बनवणार आहे आम्ही तुम्हाला ते दाखवतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जे नवीन असेल चॅनलवर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शंभू पण आलेला आहे आम्हाला सोबत, कारण स्वयंपाक बनवायला है की नाही शंभू? तर हे बघा, आम्ही किती मस्त असं फ्रेश दही घेतलेलं आहे एका डब्यात आणि आपल्या या दह्यापासून मस्त अशी कढी बनवायची आहे. तर लगेच लागलेलो आहे आता आम्ही स्वयंपाकालाच.
तर पहा, आपण कढीसाठी थोडं गरम पाणी व्हायला ठेवलं होतं. चूल पण पेटवली होती आणि तर लोक मिरच्या आणि लसूण कापून घ्यायचं आता. तर ताईचं चालू आहे आता मिरच्या कापायचं.
तर चला चालू आहे आता मिरच्या कापून घ्यायचा आणि मस्त आता उचटणीनंच कापू राहिले मी. कोणी कोणी चाकून कापित, पण उचटणीनं कसं उचटणीनं कापू राहिले तर मला आमच्या आईचं ध्यान आलं, कारण ते अशाच उचटणीनं त्यांना कापून पहिल्यांदा असंच राहायचं, मस्त पैकी असं भारी उचटणीनं कापून घ्यायच्या लसूण मिरच्या. आणि आता ताजी ताजी कोथिंबीर बी आणलेली. कढई तापली होती ना का?
कढई पण तापली होती. तर पहा, तेल पण चांगलं तापलं आणि एक नंबर आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण लाल होऊन द्यायचा आणि कोणत्या पण भाजीला जरा लसूण लाल होऊन दिला ना तर भाजी एकच नंबर लागते खायला.
तर आता मिरच्या ते सगळं बारीक होईपर्यंत मी ना दही पूर्ण असं म्हणजे हे करून घेणार आहे, कारण समजा गोळे जर असले त्याच्यामध्ये तर मग ते सगळे फुटत येत, मग कढी एकदम मस्त लागते, व्यवस्थित होती.
लसूण आणि मिरच्या पण चांगलं म्हणजे लसूण लाल झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मोहरी आणि जिरे टाकायचे.
मिठाची बरणी घे. कढीपत्ता, कोथिंबीर चांगली परतून दे. तोपर्यंत मी इकडे ना पीठ कालून घेते तोपर्यंत.
पिठामध्येच मीठ टाका बरं का.
हा, तर डाळीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलं, जास्त नाही घ्यायचं, कारण डाळीचं पीठ आहे ना म्हणजे नंतर घट्ट होत राहतं. तर चवीपुरतं मी आता याच्यातच मीठ टाकून घेणार आहे. आणि याच्यात लगेच आता थोडंसं गार पाणी टाकून खालीच गोळे फोडून घ्यायचे. नंतर मग कढईत टाकल्याच्या नंतर आहे ना मग ते गोळे बनत नाही काही नाही, त्यासाठी सगळं तेवढं मसाला ते परतुस्तवर आपलं हे पीठ चांगलं असं कालून घ्यायचं.
तर पहा म्हणजे कढी खुड मिरचीची पण करते आणि वाटून मिरचीची पण करते, त्याच त्याच्या आवडीनुसार राहतं. तर आम्ही म्हणजे आमची मम्मी पण अशाच करीत राहत्या खुड मिरचीची कढी, आणि अशी कढी पण एक नंबर लागते खायला.
म्हणजे आपल्याला खुडमिरच्याचीच कढी खायची सवय आहे पहिल्यापासून, कारण अशीच पद्धत आम्ही हे करत राहतो. तर सगळा मसाला पण परातला आणि ते पीठ चांगलं व्यवस्थित असं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. थोडंसं टाका, नंतर गरम पाणी टाक मग.
आणि आपण ते थोडंसं गरम पाणी करून घेतलं होतं ना, तर ते गरम पाणी टाकायचं.
आणि याला आहे ना चांगलं म्हणजे डाळीचं पीठ आहे त्यामुळं गोळे बनत राहते. टाक थोडस, बस बस बस. नंतर गोळे असे बनले नाही पाहिजे काही नाही, त्यासाठी हलून घ्यायचं. तर बघा एकदम म्हणजे एकदम घट्ट बी नाही आणि थोडंसं पातळच, कारण आपल्याला पातळच हे बनवायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. तर याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि जेवढी या म्हणजे पिठाला चांगली उकळी येईल ना, कारण नंतरून जास्त उकळी घ्यायची नाही राहत आपल्याला, त्यामुळं सुरुवातीलाच म्हणजे चांगली उकळी काढून घ्यायची. नंतरून मग दह्यामध्ये दही टाकल्याच्या नंतर जर उकळी घेतली ना तर मग त्याला अशी थोडी वरती साय येते, त्यासाठी आताच थोडं जास्त उकळून द्यायचं.
तर पहा, म्हणजे उन्हाळा, आता उन्हाळा लागलाच, तर उन्हाळ्यामध्ये मज्जाच राहती दही ते खाण्याची. आणि दही कढी किंवा चिंचाची कढी ते भरपूर भारी लागतं उन्हाळ्यामध्ये खायला.
आणि आता उन्हाळ्यामध्येच खरं तर ते चांगलं लागत, कारण बाकीच्या सीझन मध्ये आपण नाही खाऊ शकत. दही उन्हाळ्यामध्ये म्हणजे शरीरासाठी बी चांगलं राहतं, थंड राहतं, तर त्यासाठी हा, मग त्यासाठी खाल्लं म्हणजे सगळ्यांनीच खाल्लं पाहिजे उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ, तर एकदम भारी राहतं.
आणि आंबट पण राहतं दही.
तर आपल्या आता याला बी मस्त आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला दही टाकून द्यायचं याच्यात. तर आपल्याला मस्त उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला लगेच दही टाकून द्यायचंय. आणि दह्यातले पूर्ण गोळे बी फोडून घेतलेले आहे, त्यामुळं एकदम मस्त दही झालेले आहे.
आणि दही टाकल्याच नंतर काय लई उकळी येऊन नाही द्यावं लागत, कारण की वरून साय येते. तर पहा, आपल्याला थोडीशी गरम होऊन द्यायची कढी आता. शंभू, आला तू कढी खायला? तर पहा, आता दही पण टाकलं आणि थोडीशी असं गरम होऊन दिलेली कढी, कारण की लई दही टाकल्याच नंतर लई जरा उकळी येऊन दिली ना तर कढी फुटत राहती.
आणि मस्त अशी आपली कढी तयार झालेली बघा आता. अगोदर उकळी चांगली येऊन दिलेली होती आणि आता दही टाकल्यानंतर फक्त 1-2 मिनिटं फक्त त्याला चांगलं गरम होऊन दिलं आणि आता आपल्याला लगेच उतरून घ्यायची, कारण नंतरून मग परत दही म्हणजे जी कढी आहे का ती फुटण्याची बी शक्यता राहती.
तर आता आपल्याला याच्यासोबत लगेच चपात्या आणि भात करायचा आहे. तर लगेच आता लागू आपण चपात्याला.
हा, मग काय. तर चला, आता कढी झाली आणि आता पोळ्याला लागलेले मी, कारण गॅस संपेल होता. त्याच्यातल्या त्याच्यात बाजरीचं पीठ बी संपेले, त्याच्यामुळं काय आता सकाळी बी पोळ्याच करावं लागू राहिल्या. खरं तर कढी सोबत बाजरीची भाकरच भारी लागती, पण मग आता काय दळण न्यावं लागणार गावामध्ये, तर मग बरं आहे आता आज पोळ्या, कढी आणि मस्त भात आपला भारी लागल.
तर पहा, इकडे चालू होतं ताईचं फराळ फरतेचं आणि स्वयंपाक पण झाला होता, कढी भात आणि चपात्या. तर सोनपापडी आणि सोनपापडीचे आबा बसलेले इकडं. आणि शंभूचं पहा इकडं काय चाललेलं आहे. काय शंभू, <laughs> काय करतो? तर शंभू ना शेणाचं गमिलं पण आणलं आणि शेण पण भरतो. तर शंभूला पहा, गमिलं उचला नाही तरी पण गमिलं घेऊन चालला. दादे, राहू दे ना रे. पहा, लगेच शंभू आणि सोनपापडी लागलेले आहे शेण भरायला. सोनपापडी, नको तवे ते रडन, त्यालाच एकट्याला लागत काम करायला.
तर चला या आता सगळेजण जेवायला. मस्त आम्ही कढी बनवलेली आहे. तर बघा, कढी, चपाती आणि भात बनवलेला आहे. सोनपापडी, तुला काय खायचं? फराळ खायचं तुला? तुला उपवास आहे का? तुला पण?
मंदिरात बी.
शंभू खायला लागलेला आता भात.
मम्मीला उपवास आहे ना आज?
मम्मीला आणि मला, आम्हाला दोघीला उपवास आहे ना आज.
चल मग कढी खायला आम्हीच मग.
कढी खायला तुम्हीच आहे ना आता काय, दोघं तिघ जण. शंभू, गरम लागला. तर बघा, मस्त साबुदाण्याची खिचडी आणि उपवासाची कढी बनवलेली आहे. शंभूच काय चाललं? इकडे बघ शंभू. शंभू काही भात खातो, काही फराळ खातो. इकडे मम्मीचं आणि सोनपापडीचं पण चाललंय फराळ खायचं. सोनपापडी, तुला उपवास आहे? तर चला, सगळ्यांचे जेवण चालू आहे आता.
या सगळेजण कढी भात खायला.
तो भात नाही घेईल ताटात.
घ्यायचा ना.